भारताचा प्रजासत्ताक दिन या दिनाविषयी विद्यार्थ्यांना आणि सर्वांनाच माहीत असले पाहिजे असे मनोरंजक तथ्य या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नंबर 1, प्रजासत्ताक दिन जो पहिला झाला तो आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 3 वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी साजरा करण्यात आला. वास्तविक भारतीय राज्यघटना तयार होण्यासाठी 2 वर्ष 11 महिने लागले. नंबर 2, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 26 जानेवारी 1950 रोजी प्रथमच राष्ट्रपती पदाची शपथ घेतली. नंबर 3, प्रजासत्ताक दिनाच्या परेड दरम्यान अबाइड विथ मी हे ख्रिश्चन गाणे वाजवले जाते आणि ते महात्मा गांधीजींच्या आवडत्या गाण्यांपैकी एक मानले जाते. नंबर 4, भारताविषयी आणखी एक गंमत म्हणजे एकूण 448 कलमांसह जगातील सर्वात लांब संविधान असण्याचा विक्रम भारताच्या नावावर आहे. नंबर 5, इंडोनेशियाचे पहिले राष्ट्रपती राष्ट्रपती सुकार्नो हे पहिले प्रमुख पाहुणे म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित होते. नंबर 6, प्रजासत्ताक दिनाच्या महत्त्वाचा अंदाज यावरून लावला जाऊ शकतो की 29 जानेवारी रोजी बीटिंग रिट्रीट सेरेमनीसह 3 दिवस चालणारा हा उत्सव आहे. नंबर 6, 26 जानेवारी 1965 रोजी हिंदीला भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करण्यात आले. नंबर 7, 26 जानेवारी 1930 रोजी भारताने पूर्ण स्वातंत्र्य किंवा पूर्ण स्वराज्यासाठी लढण्याचे वचन दिले आणि म्हणूनच आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना तारखेला महत्त्व हवे होते. परिणामी 26 जानेवारी 1950 हा भारत सार्वभौम राज्य होण्यासाठी निवडला गेला. नंबर 8, आपल्या राज्यघटनेत इतर देशांच्या राज्यघटनेचे उत्तम पैलू आहेत. स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता फ्रेंच राज्यघटनेतून स्वीकारण्यात आली होती, तर पंचवार्षिक योजना USSRच्या घटनेतून आली होती. नंबर 9, मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियमवर पहिली प्रजासत्ताक दिन परेड पार पडली आणि त्यात 15,000 नागरिक सहभागी झाले होते. नंबर 10, भारतीय राज्यघटनेबद्दल एक मनोरंजक तथ्य म्हणजे ते हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये हस्तलिखित आहे. 24 जानेवारी 1950 रोजी 308 सदस्यांनी त्यावर स्वाक्षरी केली आणि 2 दिवसांनी ती लागू झाली. नंबर 11, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारतरत्न, कीर्तिचक्र, पद्म पुरस्कार यांसारख्या बहुसंख्य राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यासाठी निवड केली जाते. नंबर 12, भारतीय प्रजासत्ताक दिन अंमलात येण्यापूर्वी भारताने ब्रिटिश सरकारने घातलेल्या भारत सरकार कायदा 1935चे पालन केले.
नंबर 13. 1950च्या पहिल्या प्रजासत्ताक दिनी सकाळी 10:30 वाजता आपल्या पहिल्या राष्ट्रपतींचे अभिनंदन करण्यासाठी 31 तोफांची सलामी देण्यात आली. नंबर 14. प्रजासत्ताक दिनी भारतीय हवाई दल अस्तित्वात आले. याआधी भारतीय वायुसेना ही एक नियंत्रित संस्था होती, परंतु प्रजासत्ताक दिनानंतर भारतीय वायुसेना ही एक स्वतंत्र संस्था बनली. तर मंडळी, हे होते काही प्रमुख मनोरंजक तथ्ये, माहितीपर तथ्ये, जे प्रजासत्ताक दिनाविषयी अधिक माहिती देतात. धन्यवाद.